कोहिनूर मॉल येथे कलर्स आर्ट प्रदर्शन पाहण्यासाठी नगरकरांची मोठी गर्दी. चित्रकलेच्या माध्यमातून आपला इतिहास, संस्कृती पुढच्या पिढीकडे पोहोचवण्याचे एक माध्यम आहे. चित्रकार गौरव भोसले. कला ही मानवी अनुभवाचा अविभाज्य भाग आहे. हे आपल्याला एकमेकांशी संवाद साधण्यास, स्वतःला व्यक्त करण्यास आणि जगाबद्दल नवीन दृष्टिकोन मिळवण्यासाठी मदत करत असते. कला ही प्रेरणा, चिंतन आणि आनंदाचा स्रोत आहे. कला ही आपल्या इतिहास, संस्कृती, जीवन आणि इतरांचे अनुभव समजून घेण्यासाठी मदत करते. कलेच्या माध्यमातून आपले जीवन आनंददायी बनते. चित्रकलेच्या माध्यमातून मनुष्याला कल्पनाशक्ती, ऊर्जा, प्रेरणा ठरते. चित्रकलेच्या माध्यमातून आपला इतिहास, संस्कृती पुढच्या पिढीकडे पोहोचण्याचे एक माध्यम आहे. कोहिनूर मॉल येथे चित्रकला प्रदर्शनाचे आयोजन केले असून नगरकर पाहण्यासाठी मोठी गर्दी करत आहेत. तरी नगरकरांनी चित्रकलेचा आनंद घेण्यासाठी भेट द्यावी असे आवाहन चित्रकार गौरव भोसले यांनी केले. कोहिनूर मॉल येथे चित्रकार गौरव भोसले, अविनाश सोनवणे, अद्विती सोळंकी, महावीर सोनटक्के या कलाकारांनी कलर्स आर्ट प्रदर्शनाचे आयोजन केले असून पाहण्यासाठी नगरकरांची गर्दी होत आहे. यावेळी चित्रकार प्रमोद कांबळे, विटणकर सर यांनी भेट दिली. नगर शहरामध्ये नवीन चित्रकार निर्माण होत असून त्याचा मनस्वी आनंद होत आहे. कोहिनूर मॉल येथे भरवण्यात आलेल्या चित्रकलेच्या प्रदर्शनाला नगरकरांनी भेट देऊन कलाकारांना प्रोत्साहन देण्याचे काम करावे असे आवाहन प्रसिद्ध चित्रकार प्रमोद कांबळे यांनी केले. नव्या पिढीच्या चित्रकलेचे काम पाहून खूप आनंद झाला आहे. नवी पिढी कशी प्रगत करते नवीन पिढी कशी प्रगती करते हे पाहण्यासाठी मी कोहिनूर मॉल येथील चित्रकलेच्या प्रदर्शनाला भेट दिली आहे. प्रदर्शन पाहून समाधान वाटते. युवा चित्रकारांची आवड चांगली आहे, त्यामुळे त्यांनी कलेमध्येच प्रगती करावी. या चित्रांमध्ये व शिल्पामध्ये जिवंतपणा पाहायला मिळाला असल्याचे मत ज्येष्ठ चित्रकार चिटणकर सर यांनी व्यक्त केले.
बरोबर असं सुंदर आहे, अगदी पाहताना बरं वाटतं, आनंद वाटतो. आणि चांगले चांगले शिल्प केलेले आहेत, वेगवेगळ्या टाईपचे केलेले आहेत, त्यात व्हरायटी पण आहे. सरस्वतीचं चित्र चांगलं आहे, त्याबरोबर गौतम बुद्धाचा मोठं हेड आहे, ते अगदी प्रेक्षणीय आहे, खूप पाहावंसं वाटतं. चांगलं चांगलं केलं. शिवाजी महाराजांचं चित्र चांगलं आहे. हे शिल्पकाम त्यांच्या भोवती हत्ती कशाकरता काढले हे काही मला कळत नाही, पण शिवाजी महाराजांचं शिल्पसुद्धा खूप चांगलं आहे.
हां, व्हेरी गुड. हे नाव काय?
हे पोर्ट्रेट स्कल्पचर आहे. लाईफ
हे लाईफ हे लाईफ जे आहे ते खूप चांगलं आहे. अगदी जिवंतपणा त्याच्यामध्ये आहे. बॉडी कलर वगैरे चांगला चांगला आलेला आहे. पायाच्या रेषा वगैरे खूप चांगले आलेले आहेत. मला आवडले ते. माझी इच्छा होती की चांगलं स्कल्पचर बघायला मिळावं, लाईफ वगैरे चांगले बघायला मिळावं, त्याचा हा नमुना आहे. मला याच्याबद्दल विशेष आनंद वाटतो. या या कामामध्ये त्यांनी टाकलेले पॅचेस, वॉटर कलरचे पॅचेस मला फार आवडले. विशेषतः या सोनवणे के के सरांनी केलेले काम मला आवडलं. त्यांनी पॅचेस चांगले केलं. आता नंतर भोसले सरांनी केलेले पण काम मला आवडलं. त्यांनी स्पेशली जास्त लँडस्केपवरच भर दिलेला दिसतो. इतर पोर्ट्रेट वगैरे इथं कमी दिसतं काय मला अजून बघायचं आहे, पण मला असं वाटतं पोर्ट्रेट वगैरे कमी आहे, तर पोर्ट्रेटवर जास्त थोडा भर दिला पाहिजे असं मला वाटतं.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.